मुलांनो, आज मी तुम्हाला ससा आणि डोंगर यांची गोष्ट ऐकवणार आहे. पहा बरं. एका जंगलात खूप ससे होते. एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा. तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा की मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. पाणी पिऊन झाल्यानंतर पुढे सशाने काय बरे केले असेल? शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोहोचला. त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले.